साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कोपरगाव शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये बसस्थानकाच्या जवळ पायल फुटवेअरच्या जवळ दोन गटामध्ये मागील भांडणाच्या कारणावरून 17 जून रोजी संध्याकाळी 4च्या सुमारास तुफान हाणामारी झाली आहे. त्यामध्ये 3 जण गंभीर जखमी झालेत. त्यांना उपचारांसाठी शिर्डी साईबाबा हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आलंय, अशी माहिती सूत्रांकडून मिळते. या घटनेवरनं फिर्यादी नयन संजय मेहरे यांच्या फिर्यादीवरनं आरोपी आझर शेख, राजू डगळे, इरफान शेख आणि फैजल सय्यद आणि इतर 2 ते 3 यांच्यावरती शहर पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये वादविवाद झाल्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण बघायला मिळत आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासनाकडनं घटनेच्या ठिकाणी फौज फाटा बोलवण्यात आला होता. स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.